झुनझुन राजस्थान येथे एमडी ड्रग्ज बनविण्याची फॅक्टरी उघडकीस आणून एमडी ड्रग्ज प्रीकर्सर रसायने व साधनसामुग्री असा अंदाजे 100 कोटीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. त्याबाबत काशीगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला असून चार आरोपींना अटक करण्यात आली. राजस्थान येथे केलेल्या तपासामध्ये दिनांक 14 रोजी पोलीस पथकास झुनझुनू राजस्थान येथे आरोपी अनिल विजयपाल सिहाग व एमडी ड्रग्ज बनविण्याची फॅक्टरी मिळून आली आहे. सदर एमडी फॅक्टरीमध्ये सुमारे 10 किलो एमडी ड्रग्ज, एमडीचे प्रीकर्सर रसायने तसेच एमडी ड्रग्ज बनविण्याची आवश्यक ती साधन सामुग्री, वजन काटा, हँड ग्लोव्ज, फिल्टर असा एकूण रुपये 100 कोटी किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.